Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री सिद्धिविनायक यात्रेनिमित्त वडूज येथे पारायण सप्ताह सुरू. गुरुवारी बावीस जानेवारीला होणार रथोत्सव. खटाव तालुक्यातील वडूज येथे श्री सिद्धिविनायक उत्सवानिमित्त दिनांक चौदा ते बावीस जानेवारी अखेर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दररोज पहाटे काकड आरती, सकाळी व दुपारी ज्ञानेश्वरी वाचन, सायंकाळी प्रवचन, रात्री कीर्तन जागर होणार आहे. दिनांक चौदा रोजी सायंकाळी किरण जाधव मायणी यांचे प्रवचन, रात्री मश्चिन मच्छिंद्र कुमार महाराज यांचे कीर्तन, दिनांक पंधरा रोजी विष्णू जाधव महाराज आटपाडी यांचे प्रवचन, रात्री प्रियांका कदम विसापूर यांचे कीर्तन, दिनांक सोळा रोजी प्रतीक भोसले राजेवाडी यांचे प्रवचन, रात्री भगवान गडदे महाराज आळंदी यांचे कीर्तन, दिनांक सतरा रोजी परशुराम वाघ आळंदी यांचे प्रवचन, रात्री मोहित माळी महाराज आटपाडी यांचे कीर्तन, दिनांक अठरा रोजी शुभदा लोहार आटपाडी यांचे प्रवचन व रात्री मनीषाताई यांचे कीर्तन, दिनांक एकोणीस रोजी जयवंत वाघमारे फलटण यांचे प्रवचन, रात्री दिलीप झगडे निरा यांचे कीर्तन, दिनांक वीस रोजी पांडुरंग लोहार कलेढोण यांचे प्रवचन, रात्री मुक्ता कारंडे लोणंद यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक एकवीस रोजी पुष्पा कदम फलटण यांचे प्रवचन, रात्री गणेश डांगे विसापूर यांचे कीर्तन होईल. दिनांक बावीस रोजी श्याम महाराज यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी सांगता होईल. विजय महाराजांचे काल्याचे कीर्तन व विजय शिंदे यांचे गणेश जन्माचे कीर्तन होईल. दुपारी श्रींची व ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमांची रथातून मिरवणूक निघेल. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समिती विश्वस्तांनी दिली.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.